छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
मराठा आरक्षण आंदोलनासाठी वरवंड गावकऱ्यांची शिदोरी. समाजबांधवांना अन्नधान्य आणि पाणी, सुकामेवा पाठवून पाठिंबा. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुंबईत सुरू असलेल्या शांततापूर्ण आंदोलनाला ग्रामीण भागातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर दौंड तालुक्यातील वरवंड गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत आंदोलनात सहभागी झालेल्या समाजबांधवांसाठी शिदोरी पाठवली आहे. या शिदोरीत अन्नधान्य, पाण्याच्या बाटल्या, सुकामेवा, बिस्किट, फराळाचे पदार्थ यांचा समावेश असून यामध्ये महिलांपासून युवकापर्यंत प्रत्येकांनी अनेकांनी आपापले योगदान दिलेले आहे. गेल्या काही दिवसापासून मुंबईत मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करत आहेत. समाजाच्या या लढ्याला केवळ शहरामधूनच नाही तर गावागावामधून बळ मिळत आहे. वरवंड गावाने त्याचे जिवंत उदाहरण उभे केले आहे. गावात एक बैठक घेऊन ही शिदोरी पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार गावातील अनेक घरांमधून अन्नपदार्थ, जीवनावश्यक वस्तू, आर्थिक मदत जमा करण्यासाठी सुरुवात केलेली आहे व ती मुंबईतील आंदोलनस्थळी पाठवण्यात आली. ग्रामस्थांनी आपले रोजचे कामकाज थांबवून या उपक्रमात सहभाग घेतला. महिलांनी स्वयंपाक करून डब्याची व्यवस्था केली, तर युवकांनी वाहतूक आणि इतर नियोजन सांभाळले. गावातील वरिष्ठ नागरिक आणि समाजसेवकांनी देखील या कामाला भरभरून पाठिंबा दिला. या उपक्रमाबाबत बोलताना गावातील कार्यकर्ते म्हणाले, मराठा आरक्षणाची आज माणसाला, समाजाला खरंच गरज आहे. मुंबईतील आंदोलनात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे कार्यकर्ते आपल्या हक्कासाठी झगडत आहेत, त्यांना आपल्या गावातून पाठिंबा देणं हे आपलं कर्तव्य आहे. गावातील महिलांनीही आपली भूमिका निभावताना सांगितले, आमचे पती, भाऊ, मुले हे आंदोलनात सहभागी झाले आहेत. त्यांच्यासाठी घरून शिदोरी पाठवणे ही आमच्यासाठी स्वाभिमानाची गोष्ट आहे. गावातील सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक, तरुण नेते यांच्यासह सर्व स्तरावरील नागरिकांनी एकत्र येऊन हे सामाजिक कार्य यशस्वी केले. यामुळे समाजात एक वेगळाच सकारात्मक संदेश दिला आहे. या उपक्रमातून केवळ अन्नधान्याची मदत झाली नाही, तर आंदोलनातील कार्यकर्त्यांना मानसिक व भावनिक बळ देखील मिळाले आहे. वरवंड गावचे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन मराठा समाजाला पाठिंबा देत आहेत. तसेच मराठा समाजाचे एकतेचे आणि संघर्षाचे प्रतीक ठरले आहे. यावेळी वरवंड गावातील सर्व मराठा समाज व विविध जाती धर्माचे लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपसंपादक महेंद्र रणधीरसह मी वृत्तनिवेदक सुनील बिराजदार, Sangh Nayak News, वरवंड, दौंड, पुणे.